नमस्कार नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि हे नववर्ष पी एन गाडगिळ्यांच नव स्टोर उद्घाटन होत आहे ह्यापेक्षा काय चांगलं होऊ शकतं ह्या शाळा सर्व गृहिणी आणि ज्या बायका आहेत तिथे त्या खूपच खुश झाल्या असतील की असं होत आहे अभिनंदन मलाही आणि द्या नाही कसा <laughs> वैताय अच्छा माझ्याबरोबर एक तुम्ही म्हणाल आणि हेच हेच दुधार तुम्ही करायचे स्टोर वर गेल्यावर स्टोर वरती गेल्यावर जुनरी बघितली काय म्हणाल बघून बघून आहे म्हणायचं हा आणि पटकन खिशातन पैसे काढून विकत घ्यावी ज्युलरी बरोबर की नाही हा नमस्कार काय म्हणता बरोबर आज म्हणा असं वाटतय देखा है पहली बार सोला खोल की आखो है खूप आनंद होतोय तुम्हाला सर्वांना भेटून आणि आज आम्ही सौरभ गाडगिळ्यांच जरा वाट बघतोय आज फ्लाईट्सची जरा प्रॉब्लेम झालाय म्हणून सर्वांना इथे यायला उशीर झालाय तर त्याच्यासाठी क्षमा मागते आम्ही जरे सगळे जरा उशिरा आलो तिथे पण तुम्ही इथे आला आहात ही सर्वात मोठी गोष्ट माझ्यासाठी थँक्यू सो मच थँक्यू थँक्यू फॉर बिंग हिअर यू नजर की बात की यू नजर की बात की और दिल चुरा गए हम तो समझे थे बुध आप सुना गए